पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. मोदींना येड लावलंय, तुम्ही काय? पाशा पटेलांनी केले 3दा मंत्री झाल्याबद्दल आठवलेंचे कौतुक. वाळवा येथील कार्यक्रमात आपल्या गावरान बेधडक बोलीसाठी प्रसिद्ध असलेले कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे कौतुक करताना उधळलेल्या स्तुतीसुमनांनी उपस्थितांमध्ये एकच हास्य कल्लोळ उडाला.
आता रामदासजी बोलायला तर काय, तिथं मोदी हसते, तुमचं तर विषयच नाही. मोदीला येड लावलंय माणूस, नुसते येडावर 3दा मंत्री झाले, लक्षात ठेवा. तर अशी राहतील. आता रामदासजी बोलायला तर काय, तिथं मोदी हसते, तुमचं तर विषयच नाही. मोदीला येड लावलंय माणूस, नुसते येडावर 3दा मंत्री झाले, लक्षात ठेवा. तर अशी राहतील. त्याच्यामुळे तुम्ही तर नाही बारीक आहात त्याच्यात. मला खरं तर वैभवजी की अविनाशजी जसं सांगितले तसं खरं जर अण्णा जर कार्यक्रम बघत असतील तर त्यांना आनंद वाटेल की मराठवाड्यातला एक वक्ता बरोबर आहे वैभवजी. आता आठवले साहेब, भूकंपामध्ये 111 किल्लारीचे पोरं इथं दत्तक घेऊन आणून शिकवण्याचं काम अण्णांनी केलं होतं. म्हणजे मराठवाड्यावर संकट आलं, त्या संकटामध्ये अण्णांनी कसं धावून आलं हे एक उदाहरण आहे. आणि दुसरं अजून एक मराठवाड्याशी संबंधित आहे. त्यांनी जेव्हा साखर कारखाना काढला तेव्हा तुम्ही सगळे साखर कारखानदार आणि आमच्याकडचे सगळे ऊस तोडायला, तुमची सेवा करायला. तर मी एक प्रसंगच ऐकला की ते वाडा आणि हे ते लई चाललंय या मजुराला, असं काहीतरी शेतकऱ्याचा राग होता. तर अण्णांनी सांगितलं, मग अरे ऊसानं सगळं आपलं अंग फाडून घेऊन थंडीमध्ये झोपडीमध्ये ते राहतात आणि ते ऊस तोडतात म्हणून तुमच्या हवेल्या चालतात आणि त्यांच्यावर कशाला तुम्ही राग करताय? तर ते तुम्ही पोटात, ते अण्णांनी सांगितल्यामुळे आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना तुम्ही पोटात घालून घेतलं. त्यांच्या जे काही त्यांना मिळत होते त्याच्यापासून काही तुम्ही त्यांना वंचित होऊ दिलं नाही.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी IAS अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, RS Chopde, Virdhaval Naikwadi, Sushma Naikwadi, Nandini Naikwadi, sarpanch Sandesh Kamble आदी उपस्थित होते.